हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आत्ता आम्ही जातो आहे आमच्या बागेमध्ये, जी आमची काजू सुपारीची बाग आहे त्या बागेमध्ये. तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये शॉपमध्ये वगैरे बघितलं असेल. सो तिकडे जातो आहे. सो तुम्ही बघू शकता आजूबाजूचा जंगल. या साईडला पण जंगल आहे, ह्या साईडला पण जंगल आहे आणि आपली आहे मधी वाट. सो जंगलामध्ये असंच असतं सगळीकडे. ह्या ज्या वाटा आहेत त्या आधीपासून सगळ्या केलेल्या आहेत. आणि मस्त एकदम गारगार वाटते, कारण की कोकणामध्ये आता थंडी पडायची, म्हणजे थंडी पडायला लागली आहे त्याच्यामुळे. आणि ही मोठमोठी झाडं असल्यामुळे एकदम गारठा आहे. सो हे बघा, आणि तुम्ही बघू शकता हे जे बांध तुम्हाला बघायला मिळतील, हे बघा सरळ लांब लचक असे बांध आहेत. हे बांध आधी घातलेले आहेत, हे आता नुकतेच घातलेले नाही आहेत. तर तुम्ही बघू शकता की हे अजून पण एकदम टिकाऊ आहेत आणि ह्याला काही नाही, नाही सिमेंट लावलं आहे किंवा काही माती लावली आहे, फक्त एकावर एक ठेवलेले आहेत. सो अशा ह्या बांध वगैरे घातलेल्या आहेत. आणि ह्याच्यावरूनच कोकणामध्ये तुझी हद्दा कोणती, माझी हद्दा कोणती, तर ह्याच्यावरूनच कळतं. सो असे सरळ माड वगैरे, माड म्हणते, असे सरळ वगैरे घातलेले असतात दगडीने बांध. सो असं आहे. आणि जास्तीत जास्त ना तुम्हाला जर तुम्ही कधी कुठल्या पण रानात गेलं तर तुम्हाला जास्तीत जास्त वेगवेगळ्या प्रकारची फुलपाखरं बघायला मिळतील. सो फुलपाखरं बरीच असतात रानात वेगवेगळ्या प्रकारची. इकडे पण खूप सारी आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा. सो खूप चंचल असतात, थांबत नाहीत ते. सो आता आपली आपली बाग आली आहे समोर, बघायला भेटेल तुम्हाला. आणि हे जे तुम्हाला दिसतंय, हा जो पाईप सरळ गेला आहे, तर हा जो पाईप आहे तर ह्याच्यातून पाणी जातं आपल्या विहिरीतून. आणि ही आपली जी काजूची जी बाग आहे त्या बागेपर्यंत हे पाणी जातं. म्हणजे इथून आमच्या ह्या बागेतून जी विहीर आहे त्या विहिरीतून ते कनेक्शन घेऊन इथून पाणी जातं आपल्या काजूंना सगळ्या. सो तुम्ही बघू शकता एकदम व्ह्यू बघा किती मस्त वाटतोय. सो मजा येते कोकणामध्ये फिरायला वगैरे, कारण तो जो आनंद आहे किंवा तो जो असा वेगळा फील असतो ना, तो भारी वाटतो रानात फिरल्यावर. सो आमच्या म्हणजे काजूची बाग आहे, प्लस आमची नारळ सुपारीची बाग आहे, प्लस म्हणजे एक दोन ठिकाणी आमच्या रानामध्ये स्वतःच्या जमिनी वगैरे आहेत, त्याच्यामध्ये लागवड केलेलीसुद्धा आहे, तुम्हाला बघायला मिळेल. सो हे पण आपलंच आहे सगळं. आणि ही आहे आपली काजूची बाग.
आणि हे आपलं छोटंसं घर. सो आता सुपारी वगैरे पडले की नाही बघूया जाऊन, पण त्याआधी तुम्हाला दाखवते ह्या वरचा व्ह्यू आहे. ही एक वाट आहे, ह्या वाटेवरून पण आपण जाऊ शकतो. आणि हे आहे आपली बाग. आता आपण आत जाऊया. हे बघा, बाहेरून असं काहीतरी असं दिसतं. हे बघा. आणि आपले सोलार, यांच्याविषयी काय सांगायला नको, तुम्हाला माहितीसुद्धा आहे. आणि माझ्या चॅनलवरती सुद्धा याच्याविषयी मी बरंच काही काही टाकलेलं आहे. आणि हे बघा, हा आहे पर्या आमच्या बागेच्या बरोबर खालच्या साईडला पर्या. आणि ते गुरं वगैरे येतात पाणी प्यायला वगैरे, किंवा रानातले जे काही जीवडा आहे, रात्रीचा फिरणारा असेल, दुपारचा म्हणजे सकाळचा फिरणारा असेल, ते सगळे इथे येतात आणि पाणी प्यायला. तुम्हाला बघायला मिळेल, इथे ठसे दिसतात पायांचे, इकडे पण दिसतात हे बघा. तर हे जे ठसे आहेत ते त्यांचेच आहेत. आणि मस्त पाणी प्यायला मिळतं. आणि हे जे पाणी असतं ना फुल गार असतं आणि मस्त एकदम पिल्यावर भारी वाटतं. तर खालपर्यंत हे असं गेलेलं आहे. सो आता उन्हाळा चालू झाला आहे बऱ्यापैकी. आणि आता हे पाणी तुम्हाला एवढं दिसणार नाही, वरती तर अजिबात नव्हतं पाणी, आता हे खाली खाली येते त्याच्यामुळे तुम्हाला दिसेल थोडंफार पाणी. पण आता हे तुम्हाला काही दिवसांनी बघायला मिळणार नाही, कारण की उन्हाळा पडल्यामुळे पाणी सगळं आटून जातं. जिथे पाणथळ भाग आहे किंवा जिथे झरे वगैरे असतात त्या ठिकाणी पाणी बऱ्यापैकी असतं. पण आता हे जे तुम्हाला दिसते ते पाणी काही दिवसांनी इथे दिसणार नाही, असं आहे. सो आता आपण बागेत जाऊया. सो ही आहे आमची विहीर आणि ही आहे बाग. सो आता आपण जाऊया. पाणी बघा कसं वाहत आहे. आणि हे ठसे आहेत, गुरं वगैरे येतात ना पाणी प्यायला त्यांचे. आणि आता आपण घरी जातोय हे कॅन घेऊन. ह्या कॅनमधूनच आपण गोमूत्र आणलं होतं.